हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत.
हाय.
बघा आम्ही आलेलो आहे दुकानी. हम्म? दोन दिवस बंद होती दुकान आमची, काय सांगावं तुम्हाला आता. घरी सगळे आलेले, त्यामुळं आज काय झालं काय मी तर आलं का मला आळसच यायला लागतो.
आज तू चालली आता तिच्या गावाला.
हम्म आमची मोठी आत्तू चालली बघा त्यांच्या गावाला, राजूरला राहतात त्या. त्या चालल्या आता राजूरला, है ना? हम्म दादा पण जातो.
दादा बी जातो.
तुला करमन काही मग आज तू गेल्यावर?
बघा मग.
करम हम्म करमतो बघा इथं.
हम्म.
दोन तीन दिवस तर नाही करमणार, कारण पिऊ गेली तर देवांश सकाळीच रडत होता पिऊसाठी. म्हणे मला पिऊच पाहिजे म्हणे. झोपेतून उठला जे रडायला लागला म्हणे मला पिऊच पाहिजे. असा देवांश आमचा.
इथं काय झालं?
तर चार पाच दिवस सवय लागली होती, उठलं का तो रडायला लागला की मी म्हणजे जग पिवडी आली तुझ्यासोबत खेळायला. आणि ती खरंच यायची, उठली का ओ ओ इकडून उठली का लगे माझ्या खोलीत यायची, ओ ओ करायची मला येऊन. अशी पोरगी ती.
उचलून दे म्हणती.
उचलून घे म्हणायची ना मला. चहा करत असले का काय करत असले म्हणायची उचलून घे मला कडेवर.
उचलून दे, उचलून दे म्हणती. तिला तिला बुद्धी त्याला तोडून दे.
करमत होतं घरात. आता मोठ्या ताई पण जाणार आज आणि मधल्या ताई जाणार रविवारी, उद्या नाही तर परवा दिवशी त्या पण जाणार. घर एकदम रिकामं होऊन जाईल आमचं. कोमलताई गेले तर सगळे रडायला लागले होते काल, अजिबात करमेलं नव्हतं कोणालाच.
बाबा
लेकरांची किलबिलाट ऐकायची सवय लागल्यावर एकदम शांतता झाली का नाही करमत घरात.
मम्मी मम्मी
आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तोंड माग घे ना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा माझ्या माहेरचा पण थोडासा व्हिडिओ टाकणार आहे, माझे माझ्या भाऊबीजीचा, कारण आज जास्त व्हिडिओ शूट नाही करणं झाला मला, त्यामुळं जाणार आहे ना आपण चाललो आता, आहे की नाही?
हा चाललं एवढं काम ठेवून आत्यांना.
मग आता पप्पांनी आम्हाला धोका दिला ना ऐन टायमावर. पप्पा म्हणे मी जातो दुकानात, आम्ही बसलो मग हळूहळू आवरत.
चल बस बाटक्यात.
आणि लगेच पप्पा म्हणले मला जायचं कामाला. मग आता काय, त्या आत्या चालल्या आज, त्यामुळे चला आता आम्ही दुकानात गेल्यावर तुम्हाला भेटतो. आजच्या व्हिडिओत तुम्हाला थोडंसं मी सांगितलंय तसं आज माझ्या भाऊबीजीचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, कारण मला घरी आज व्हिडिओ शूट करणं नाही झालं. म्हणलं होतं दुपारून घेईन म्हणून, पण अंशिकाचे पप्पा अंशिकाचे पप्पा अचानक म्हणले का मला जायचं आहे कामाला, तू दुकानी जा. अगोदर म्हणे मी दुकानी जातो, तू घरचंच आवर. नंतर अचानक ते म्हणले का मला जायचं आहे म्हणे, चल तुला दुकानी सोडतो. त्यामुळं घर व्हिडिओ शूट करणं नाही झाला. तरी ताई जाताना इकडून येणार तेव्हा मी व्हिडिओ घेईनच. चला आता भेटते मी तुम्हाला ते आल्यानंतर. चाललेले आहे, आमचा डब्बा देणार आहे जाता जाता, रिक्षाने चालले त्या दोघीच. मला जायचंय डब्बा घ्यायला आता.
बॉटल पडन, नीट बस, ते लावू नको, तो उठून परत. टाटा करा,
ठीक आहे, बाय बाय.
हळू जा, पोहोचल्यावर फोन करा.
देवा बाय.
आता उठला.
ठेवू का?
हा चल,
माझ्यानं पैसे दिले.
पैसे दिले ना
माझ्या आत्यानं पैसे दिले मला.
माझ्या आत्यानं पैसे दिले लगेच. बघा झोपेतून उठला, लागला रडायला आता लगेच. बाबा येते ना तर बाबा
पैसे पैसे
त्याला एक दे, दोन आहेत ते देऊन टाक पिल्लू त्याला, मी तुला दुसरे देते.
नाही.
त्यांची आत्या गेली आता, पैसे दिले त्यामुळे आता पैसेच पाहिजे. याला पण झोपेतून उठला तर याला पण पैसेच पाहिजे वेड्याला. बाबा आल्यावर डब्बा घेऊन आम्हाला, बाबा आले ना जेवायला घेऊन.
कुठे गेले पैसे?
हम्म एवढे पैसे काल देवांशनं दोन वेळेस पन्नासची नोट धुतली ताईंनी दिलेली आहे ना देवा.
त्याच्या व्हिडिओ नको जाऊ का ते त्याला येत नाही फोनचं काही. पेढे कुठे?
पेढे ना दुकान, तुला किती वेळची म्हणते मी पेढे आणायला, तुला आता का पडू दे.
हम्म.
मोठा आहे ना तू, घे.
नाही.
हम्म.
अरे मोठा आहे तू माझ्यापेक्षा.
हा.
झाला का नाही चालू?
हम्म.
कधी दिवसाला युट्यूबला येशील तू उद्या.
<laughs> इष्टाला इष्टाला कस काय?
उद्याच उद्याच आजच संध्याकाळी.
युट्यूबला टाकतील ते व्हिडिओ.
हो.
हम्म.
ॲडव्हर्टाईज काय देते ना आता पाच हजाराची. ओके.
हिला लागली होती, हिला, त्याला नाही. त्या झोपला होता, आत्ताच उठला. मी बाहेर गेलते. काय आणलं अंशू? काय खाती?
गोड आहे का?
हम्म, मज्जा आहे. बासुंदीन पुरी, वड्याची भाजी.
हा.
हम्म, तुला नाही जेवायचं का?
नाही.
नाही बर, नको जाऊन दे, त्याला नाही जेवायचं.
भूक नाही लागली.
आपण दोघीच जेवू. हा तर हात एका बाहुलीचा पाय
हा का?
असं खेळते ते. अंशिका खाल्ली का बासुंदीन पुरी? खाल्ली का? खरंच छान होती का?
बासुंदी पेली पण नाही, बासुंदी पेली पण नाही.
पेली पण नाही ना? थोड्या वेळाने पिऊन घे. हम्म, आता नको घेऊ, सांडून जाईल. थोड्या वेळानं पे. हा. हम्म हम्म हम्म.
माझ्यासोबत खेळ ना.
दादा झोका सुटलाय, पडून जाशील तू.
कसं काय तुला?
करमत का ते तुझी आत्तू गेली का? हम्म, करमत खरंच?
करमत करमत.
किती पैसे तुझ्या आत्तू? इतकी बदमाश आहे ना. तिला म्हणलं त्या पैशाचे ऍपल आण, चॉकलेट वगैरे खाऊस तर ऍपल आणून खात.
मला एकच दिलं.
म्हणून ते तुझ्याकडे द्यायचे नाही पैसे, खिशातच ठेवले पैसे, तिच्याच खिशात या. अशी बिनविश्वासी मुलगी, बिनविश्वासी, विश्वास नाही हिला आहे ना लबाड.
नाही.
तिचे पैसे मी खर्चत पण नाही, तरी पण माझ्याकडे देत नाही भामटी. मला नको पण तुझे पैसे. तुझ्या आतून पैसे दिले ना, तू तुझा खाऊ आणून खा त्याचा. मला नको तुझे पैसे. ऍपल आणा, दुसरं काही नको आणू. हा, तुला ऍपल आवडते ना, असं नाही करू वेडी.
तुमची पप्पी घेतली.
अशी नसते घ्यायची. देवांश तर पिऊसाठीच रडत होता सकाळीच. देवांश तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हं? म्हण ना.
मला विसरू नका.
सगळ्यांनी आपण भेटू.
काळजी घ्या. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, सगळ्यांनी काळजी घ्या.
सगळ्यांनी काळजी घ्या.
आपण भेटू.
पुढच्या व्हिडिओ.
हम्म, तर चला, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.